आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. सामाजिक जाणीवेतून व्हॅलेंटाईन डे ऐवजी रोटी डे उत्साहात साजरा. सहकार भूषण SK Patil महाविद्यालय, कुरुंदवाड येथे I am Kalam foundation, Chhatrapati Shahu विद्यार्थी परिषद व NSS विभागाचा कौतुकास्पद उपक्रम. फेब्रुवारी महिन्याचा दुसरा आठवडा अर्थात 8 ते 14पर्यंत व्हॅलेंटाईन वीकच्या अंतर्गत सध्या तरुणाई जगभर वेगवेगळे डे साजरे करत असते. या पाश्चिमात्य संस्कृतीचा आता आपल्या देशातही मोठा प्रभाव जाणवत आहे. आजच्या तरुणाईमध्ये rose day, promise day, teddy day, Valentine day असे विविध दिवस प्रेम प्रदर्शित करण्यासाठी साजरे केले जातात. यासाठी तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात आर्थिक उधळण करत असतात. तर याला अपवाद म्हणून काही ठिकाणी समाजातील काही सुज्ञ तरुणाई असे विकृत संस्कृतीला फाटा देण्याच्या उद्देशाने प्रयत्नही करताना दिसतात. I am Kalam foundation, Chhatrapati Shahu विद्यार्थी परिषद व NSS विभागाच्या माध्यमातून काही तरुण हाच प्रेमाचा आठवडा समाजातील उपेक्षित घटकांसोबत साजरा करतात. मागील 7 वर्षापासून या तरुणांनी 14 फेब्रुवारी दिनी व्हॅलेंटाईन डेला फाटा देत रोटी डे हा अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. या माध्यमातून त्यांनी अनेक निराधार, अनाथ, वयोवृद्ध, फिरस्तेंना मदत पोहोचवत रोटी डे हा प्रेमाचा दिवस म्हणून साजरा करत आहेत. दरवर्षी 14 फेब्रुवारी या दिवशी हे तरुण महाविद्यालयातून मदत संकलित करतात व संकलित केलेली मदत परिसरातील गोरगरीब, गरजू, निराधार, उपेक्षित घटकांपर्यंत पोहोचवतात. सामाजिक जाण असणारे हे तरुण अशा अभिनव पद्धतीने हा प्रेमाचा दिवस साजरा करतात आणि यातून इतर तरुणांनाही पैशाची उधळणूक टाळून सामाजिक बांधिलकी जपावी यासाठी प्रेरित करतात. याला आता तरुणाईचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आणि रोटी डे दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यावर्षीही माननीय श्री अण्णासाहेब डांगे महाविद्यालय हातकणंगले, सहकार भूषण SK Patil महाविद्यालय कुरुंदवाड व श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालय इचलकरंजी, प्रशासकीय सेवा महाविद्यालय नृसिंहवाडी आदी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी रोटी डे हा उपक्रम हाती घेतला होता. 14 फेब्रुवारी सकाळी 9 ते 2 पर्यंत अन्नधान्य, फळे, सीलबंद खाद्यपदार्थ, शालेय साहित्य आदी स्वरूपात मदत संकलित केलेली आहे. तर संकलित केलेले साहित्य नांदणीतील श्रावणबाळ विकलांग वसतिगृह येथे सुपूर्त करण्यात आल्याचे अनिस मुजावर व अमन पटेल यांनी सांगितले. या उपक्रमासाठी सहकार भूषण SK Patil महाविद्यालय कुरुंदवाड प्राचार्य डॉक्टर RS Kadam, NSS विभागाचे प्रमुख डॉक्टर DV Suryavanshi, doctor SS Shinde, ग्रंथालय विभाग प्रमुख डॉक्टर नलवडे मॅडम, त्याचबरोबर श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालय इचलकरंजीचे NSS समन्वयक धीरज शिंदे सर, प्रशासकीय सेवा महाविद्यालय नृसिंहवाडीच्या प्राचार्या सौ प्रीती मादनाईक, छत्रपती शाहू विद्यार्थी परिषदेचे अमन पटेल, यासीन औटी, युसुफ अली इनामदार, साईनाथ मोहिते, सानिया जमादार, पार्थ थोरावत, शाहरुख जमादार, समीक्षा बिरणगे, साक्षी तिपन्नावर, शगुप्ता साहेबवाले, असिफा पटेल, जीनत पटेल, अंजली शिकलगार, धनश्री गुडसे, दिव्या गायकवाड, सानिका गायकवाड, आलिशा बागवान, सनोबर ढलायत, शिफा पटेल, I am Kalam फाउंडेशनचे अनिस मुजावर, दीपक हिले, महादेव राजगिरे आदींचा सहभाग आहे.